हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण उत्तम आरोग्य राखण्यासाठी काही घरगुती रामबाण उपाय पाहणार आहोत. हे उपाय जरी छोटे असले तरी पण ह्याच्यामुळे आपल्याला खूप सारे फायदे होतात. तर हे उपाय कोणते आहेत ते आज आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर पित्तासाठी आमसूलची कढी किंवा आमसूल पाण्यात घालून प्यावं. सोलकढी कोकम सरबत रोज घेतल्याने त्रास कमी होतो. मधुमेहाचा धोका कमी करण्यासाठी फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आणि पातळ प्रथिने यांसारख्या एकूण अन्नपदार्थाचे सेवन केल्याने रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत होते. दररोज बीट खाल्ल्याने पिरियड्स येण्यापूर्वी किंवा आल्यानंतर जे प्रॉब्लेम होतात ते प्रॉब्लेम कमी होण्यास मदत होते. स्नायूमधील ताण किंवा सांधेदुखी तसेच गुडघेदुखीसाठी आल्याची पेस्ट बनवून वेदना होणाऱ्या जागी लावा, आराम मिळतो. पोटात दुखत असेल तर त्यापासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही हिंग गरम पाण्यात विरघळून एका कपमध्ये ठेवून चहाप्रमाणे प्या. लिंबू आणि मधाचे पाणी वजन कमी करण्यास मदत करते. यासाठी तुम्ही सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाण्यात पाव तुकडा लिंबाचा रस मिक्स करा आणि त्यात एक चमचा मध घालावे आणि रोज सेवन केल्याने वजन लवकर कमी होण्यास मदत मिळते. तसेच लिंबू आणि मध हे पचनक्रिया डिटॉक्स करण्यासाठी उत्तम ठरते. दररोज कलिंगडाच्या बिया खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती आणि हृदयाचे आरोग्य वाढते. शिवाय रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. जर एखाद्याचे बीपी कमी असेल आणि त्याला चक्कर येते किंवा अशक्त वाटत असेल, हातपाय थरथर कापत असतील तर त्याला लगेच साखर आणि मीठ मिक्स करून द्या, आराम मिळेल. साबुदाणा खाल्ल्याने हाडे आणि मेंदू मजबूत होतो. साबुदाण्यामध्ये असलेले प्रोटीन स्नायूंना मजबूत करते आणि थकवा देखील दूर करते, ज्यामुळे तुम्ही न थकता काम करू शकता. पोट साफ करण्यासाठी द्राक्ष खूप फायदेशीर आहेत, त्यामुळे द्राक्ष आवर्जून खावीत. उभे राहून पाणी पिल्याने गुडघेदुखीचा त्रास होतो, त्यामुळे बसून हळूहळू पाणी प्यावे. लाल टोमॅटो किंवा द्राक्षाचा रस चेहऱ्यावर लावल्याने काही दिवसातच चेहऱ्याचा काळेपणा दूर होतो. चेहरा तेजस्वी बनवण्यासाठी किंवा स्किन टाईट ठेवण्यासाठी रात्री झोपताना कोरफडचा फ्रेश गर किंवा जेलने चेहऱ्याची मालिश करा.
ज्या महिलांचे केस खूप गळत आहेत त्यांनी तिळाचे तेल केसांना लावा किंवा खोबरेल तेलात मेथी दाणे टाकून ठेवा. ते तेल केसांना लावा, केस अगदी सिल्की होतील आणि गळायचं पण कमी होईल. ज्या महिलांना उष्णतेचा खूप त्रास आहे त्यांनी एक ग्लास पाण्यात एक चमचा सब्जा टाकून 10 मिनिटे ठेवा आणि मग तो सब्जा प्यावा, याने उष्णतेचा त्रास कमी होईल. ज्या महिला सकाळी आंघोळ करून स्वयंपाकघरात जातात आणि प्रथम देवाचे नामस्मरण किंवा सूर्यनमस्कार करतात त्यांच्या घरात सुख शांती नांदते. ज्या महिला रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधात मध मिसळून पितात त्यांची त्वचा नेहमी निरोगी राहते आणि चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाहीत. जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होत असेल तर तीळ खावे, यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. महिलांची मासिक पाळीमध्ये खूप पोट दुखत असेल तर दुधासोबत शतावरी घ्यावी, आराम मिळेल. एका श्वासात कधीही पाणी पिऊ नये, याने छातीत दुखू शकते आणि थंड पाणी पिताना नेहमी घोट घोट पाणी प्यावे. सनस्क्रीन फक्त उन्हाळ्यातच वापरायचे नसते तर पावसाळ्यात आणि हिवाळ्यात देखील वापरणे गरजेचे आहे. हे अतिनील किरणांपासून वाचवते, ज्यामुळे टॅनिंग होण्यास प्रतिबंध होतो. रोज सकाळी चालण्यानेही हृदयविकाराचा धोका कमी होतो. ताणतणाव, कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते, त्यामुळे हृदयाचे आजारही नियंत्रणात राहतात. वजन कमी करण्यासाठी घाम गाळण्याचा व्यायाम करण्याऐवजी सकाळी फक्त 20 मिनिट चालावे. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये खूप सारे घरगुती उपाय पाहिलेले आहेत. हे उपाय जर तुम्हाला आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.